नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोर जी वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही पण एक अतिशय सुंदर अशी वीण आहे. हे पहा, सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही एक नवीन वीण आहे. ही वीण कुठल्याही सीझनसाठी तुम्ही वापरू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चार ओळींचीच आहे आणि यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. पहिली ओळ ही उलट बाजूला आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. ही पूर्ण ओळ उलट विणायची आहे. एजिंगचे टाके सोडून मधले सगळे टाके हे उलट विणायचे आहेत. ही पहिली ओळ उलट बाजूची. पहिली ओळ पूर्ण उलट विणून झालेली आहे. दुसरी ओळ सुलट बाजूला. ही वीण दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमुळेच बनते. पहिला टाका एजिंगचा आहे. आता रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हा जो पहिला टाका आहे त्यातून याप्रमाणे सुई घालायची उलटप्रमाणे आणि हा दुसरा जो टाका आहे त्यातून याप्रमाणे काढायची आणि हा टाका सुलट विणायचा. टाका तो काढून टाकायचा. हा दुसरा टाका आपण काढून टाकला. आत धागा घ्यायचा आणि हा पहिला टाका जो आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. दोन टाके होते तिथे तीन टाके झालेले दिसत आहेत. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. हे पहा, पहिल्या टाक्यातून याप्रमाणे सुई घालायची. ही सुई अशी वळवायची आणि दुसऱ्या टाक्यातून याप्रमाणे काढायची. अगदी सोपं आहे, ते करताना सहज जमतं. हा टाका जो आहे तो सुलट विणायचा आणि तो काढून टाकायचा. आत धागा घ्यायचा आणि हा जो पहिला टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे.
शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही दुसरी ओळ सुलट बाजूची किंवा राईट साईडची पूर्ण झाली. तिसरी ओळ रॉंग साईडला किंवा उलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका जो आहे तो याप्रमाणे उचलून घ्यायचा. हा दुसरा टाका आहे तो अटी असेल तर तो याप्रमाणे काढून टाकायचा. हे पहा, सुईवरून काढून टाकला. त्यानंतर हा जो पहिला टाका आहे तो पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा आणि ही जी आपण अटी खाली सोडलेली आहे, हे पहा, हा टाका जो दिसतो म्हणजेच ही आत्ता आपण खाली सोडलेली अटी आहे ती याप्रमाणे अशी या उजव्या सुईवर घ्यायची. ही अशी दिसते स्पष्ट. त्यानंतर दोन टाके सुलट विणायचे आणि ही जी अटी उचललेली आहे ती या दोन टाक्यांवरून काढून टाकायची. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, दुसरा याप्रमाणे सोडून द्यायचा. हा टाका पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा. ही जी आत्ता सोडलेली अटी किंवा टाका आहे तो याप्रमाणे या सुईवर घ्यायचा. दोन टाके सुलट विणायचे आणि ही जी अटी आहे ती याप्रमाणे या दोन टाक्यांवरून काढून टाकायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी पण याचप्रमाणे विणायचं आहे. सोडलेला टाका असतो तो स्पष्ट दिसतो याप्रमाणे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला अगदी सोपी आहे. सगळे टाके हे सुलट विणायचे आहेत. ही पूर्ण ओळ सुलट विणायची. ही वीण विणताना फक्त दुसरी आणि तिसरी ओळ या दोन ओळींनाच व्हेरिएशन आहे. चौथी आणि शेवटची ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. ही वीण कुठल्याही सीझनसाठी कुठलंही knitting करताना तुम्हाला वापरता येईल. खूप सुंदर अशी वीण आहे ही. तर आशा आहे की ही वीणसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.